आपण पटकन ताब्यात घेता येईल ते बघू किंवा पोलिसांची याच्यामध्ये साथ होती लोकांची आणि तुमच्या मीडियाची पण होती त्यामुळे ते लवकर जे काही गुन्हा झालेला आहे त्याची विचारपूस करून ते योग्य ती कारवाई करतील सात दिवस झाले सात दिवस ही लोक फरार होती आणि सात दिवसानंतर काल दादा बोलल्यानंतर तर त्यांच्यावरती कारवाई झाली कुठेतरी त्यांना बचाव त्यांचा बचाव होत होता असं वाटतं या सगळ्या सात दिवसांमध्ये नाही असं तरी नाही वाटत तुम्हाला की बचाव त्यांचा होत होता म्हणजे त्यांचे की त्यांचे फ्रेंड सर्कल वगैरे त्यांना साथ कदाचित बचाव झालेला असेल या प्रकरणामध्ये पती सुशील हगवणे त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे मात्र तुम्ही काल ज्या पद्धतीने त्यांचा बचाव करतो तुम्ही तुमचं म्हणणं होतं की त्यांना त्यांच्याकडून कुठलाही त्रास तुम्हाला नव्हता मग या प्रकरणामध्ये त्यांना गोवण्यात आलं असं काही वाटतं तुम्हाला आ, हो नक्कीच कारण की आता पोलिसांमध्ये ते म्हणजे आलेलेच आहे अटक झालेलेच आहे तर त्यानुसार सगळे विचारपूस केली जाईल आणि जो काही योग्य ते त्यांच्यावरती कारवाई दोघांवरती केली जाईल काय कारवाई व्हावी आता अशा अपेक्षा आहे कारण की अटक तर झाली पण या पुढच्या काळामध्ये काय शिक्षा व्हावी कारवाई काय व्हावी म्हणजे ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय तिला त्यांना जन्मतिपीची शिक्षा ही मी कालच म्हणते की दुसरी गोष्ट की सगळं अगोदर केलं असतं म्हणजे पोलिसांनी कारवाई केली असते अटक केली असते तर हे झालं नसतं असं वाटतं लवकर कारवायाच्या व्हायला पाहिजे कारण तो पण गुन्हा दाखल केला होता मी म्हणेल की जर माझे मिस्टर असले तरी त्यांनी लवकर म्हणजे त्यांनी फरार न होता लवकर त्यांनी समोर येऊन जर सांगितलं असतं की हे काय माझा संबंधच नाही अटक नसते म्हणजे जे, जे, जे मेन सूत्रधार ते तर म्हणजे मीडिया समोर आलेलेच आहे सगळेजण ते गुन्हा दाखल झाला कोर्ट मध्ये तुझ्या संदर्भात त्यावेळेस पोलिसांनी कारवाई केली असते तुमचं वैष्णवीचं प्रकरण घडलं नसतं असं सगळं प्रकरण झालं असतं हो नक्कीच की त्यावेळेस जर पोलिसांनी योग्य ती कारवाई घेतली म्हणजे हाती लावली असती त्यावेळेस पण यांना पकडायची भूमिका घेतली असती तर ते नक्कीच आजही नसतो दुसरी गोष्ट असं की निलेश चव्हाण वर गुन्हा दाखल झालाय बार्जी पोलीस स्टेशन हा निलेश चव्हाण कोण आहे काय कुटुंबाची तुमच्या संबंध होत हे सगळं माहिती तुला तू का म्हणजे माझं नवीन नवीन लग्न झालं तेव्हा तो म्हणजे सारखा यायचा घरी पण मला इतकी माहिती नव्हती पण नंतर थोडे काही काळानंतर मला कळलं की ते असे करिश्मा म्हणजे माझे नणंद आहेत त्यांचे फ्रेंड्स आहेत म्हणून आणि ते कायम माझ्या बांधणामध्ये वगैरे ते असायचे माझ्या वैष्णवीच्या म्हणा किंवा आमच्या म्हणामध्ये बाळाला जवळ ठेवला बंदूक दाखवली त्यात म्हणजे वैष्णवीच्या नातेवाईकांना ते असं सांगितलं होतं त्यांनी बंदूस दाखवल्यानंतर त्यांना बाळ दिलं नाही परत ते पवळेंकडे गेलं ते पोवळे कोण आहेत ते म्हणजे मामा सासरे पवळे जे आहेत ते नाव तेवळे असं आहे त्यांच्याकडं दिलं गेलं होतं असं मला मीडिया थ्रूच कळालं आणि म्हणजे जो निलेश चव्हाण आहे त्याच्यावरती एवढे गुन्हे दाखल असून त्याच्याकडे रिव्हॉल्वर कशी आहे कारण म्हणजे गुन्हागारच असं समजायचं आपण की तो तेवढा बोलू शकतो करू शकतो ह्या सगळ्या गोष्टी <coughs> तू जेव्हा तेव्हा तक्रार दिली होती तेव्हा पोलिसांनी काय म्हंटलं होतं कारण एवढे काही दिवस झाले जर जा गुन्हा दाखल होऊ नये पोलिसांनी जर ऍक्शन घेतली नसेल तर पोलिसांनी तुम्हाला काही पण हो आहे माझ्याकडे त्याचे सगळे स्क्रीनशॉट वगैरे किंवा ईमेल केलेले जे आहे माझ्या भावानी त्याचे सगळे आहे ते फॉरवर्ड करूया तेव्हा महिला आयोगांनी काही ऍक्शन घेतली होती त्यांनी काही म्हटलं माझी कंप्लेंट घेत नव्हते नाही पोलीस, पोलीस त्यांनी त्यावेळेस सहकार्य केलं होतं की कंप्लेंट तुमची घ्यावी म्हणून त्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं की ती तुझी कंप्लेंट घेतली म्हणून त्याच्यानंतर काही झालेलं नाही ऍक्शन काही घेतलेली नाही